हॅलो नमस्कार सखींनो, उज्ज्वलाच किचन कट्ट्यामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, ज्यांना आपण केळाचे काप करणार आहोत, कुरकुरीत असे काप करणार आहोत. त्यासाठी मी ही 5 केळं घेतलेली आहेत. हे पहा, तर त्या केळाची ना मी पहिली साल काढून घेणार आहे. ती साल कशी काढायची ती दाखवते. ते बाकीची काढली आहे, दोन्ही बाजूचं काढून घ्यायचे. हे पहा, ह्या पद्धतीने. आता त्याचे ना आपण उभे उभे काप करून घेणार आहोत. हे पण लांब लांब असे, खूप पातळ पण नाही करायचे आणि खूप जाड पण नाही करायचे. हे पहा, ह्या पद्धतीने असे काप करून घ्यायचे आहे. आता सर्व केळांचे मी असेच काप करून घेते. तर हे पहा, एक मोठं भांडं घेतलेलं आहे मी, त्याच्यात आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये हा मसाला घ्यायचा आहे. हा माझा होममेड मसाला आहे. थोडीशी हळद, थोडीशी अर्धा चमचा धना पावडर, थोडंसं जिरं, चवीनुसार मीठ घालायचे. चवीनुसार मीठ घालूया. त्याच्यात तेल घालायचे, एक चमचाभर तेल घालूया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता याच्यात हे सगळे काप घालून चोळून घ्यायचे सगळ्या कापांना. हे पहा, ह्या पद्धतीने सगळ्या कापांना मी मसाले लावून घेते. हे पहा, ह्या पद्धतीने हाताने चोळ लावून घ्यायचंय, म्हणजे सगळीकडे व्यवस्थित लागतं. हे पहा, आणि असंच 5 ते 10 मिनिटं आपण असंच मुरून देऊया, तोपर्यंत बाकीची तयारी करूया. तर हे पहा, आता मी ना 4 चमचे रवा घेतलेला आहे, 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, 2 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याच्यात ना आपण थोडंसं लाल लाल तिखट घालायचं आहे, चव येण्यासाठी जरा वरच्या कोटिंगला थोडीशी हळद, चवीनुसार मीठ घालायचं आहे.
आता हे सर्व एकत्र मिक्स करायचं आहे आपल्याला. आता मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. एकदम व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे आणि हातानेच करून घ्यायचे. हे बघा, व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता तेल गरम होऊ देऊया. तर हे पहा, आता कोथिंबीर चिरून घेतलेली आहे आपण. आता हे ना कोथिंबीर याच्यात घालून घेऊया. व्यवस्थित मिक्स करू. तेल आता आपलं गरम झालेलं आहे. आता हे प्रत्येक पीस आहे ना आपण असं याच्यात बुडवून घ्यायचं आहे. असे बुडवून घ्यायचे आणि मग आपण आता हे तळून घेणार आहोत. छान असे कुरकुरीत मस्त टेस्टी लागतात. हे पहा, आता आपण एक एक पीस त्यात सोडून घेणार आहोत. मंद गॅसवरच आपण सर्व प्रोसेस करणार आहोत, म्हणजे छान कुरकुरीत होतात. हे पहा, आपण आता उलटे करून घेऊया. खमंग कुरकुरीत असे आपण हे तळून घेणार आहोत. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला माझ्या रोजच्या नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर हे पहा, आपले झालेले आहे दोन्ही बाजूने तळून. आता मी हे काढून घेते. छान असं एका पेपरवर काढून घ्यायचे. हे पहा, छान असे आपले हे कुरकुरीत काप तळून झालेले आहेत. बाकीचे मी सर्व आता तळून घेते. तुम्हाला आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
हे पाच छान असे आपले सर्व केळाचे कुरकुरीत काप तयार झालेले आहेत. बघा किती टेस्टी आणि खमंग असे झालेले आहेत. दिसायला पण किती सुंदर दिसत आहेत. मासे पण याच्यापुढे फिक्के पडतील इतके छान असे हे कुरकुरीत केळाचे कच्च्या केळाचे काप तयार होतात. एकदा नक्की करून पहा आणि मग कमेंट करून सांगा की कसे वाटले तुम्हाला हे कच्च्या केळाचे कुरकुरीत काप म्हणून. तर आपले कच्च्या केळाचे काप कुरकुरीत काप रेसिपी तयार झालेली आहे.